नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. आपलं पस्तीस वनस्पतींचं केशक्ती तेल, बारा वनस्पतींचा हर्बल शॅम्पू जो पूर्ण भारतभर प्रसिद्ध झाला, तर मित्रांनो कसा बनतोय चला आपण आज बघूया. आपण जो बारा वनस्पतींच्या चूर्णांचा जो शॅम्पू बनवतोय आणि पूर्ण भारतभर आपण पाठवत असतो कुरिअरने, तर त्याची बनवण्याची विधी आपण बघणार आहोत. हे जे काही चूर्ण आहे मित्रांनो, हे आपण काही कुटून काही दळून घेतलेले आहे. तर सर्वप्रथम आपण शिकाकाई टाकणार आहोत. शिकाकाई शॅम्पूमध्ये वापरल्यामुळे आपले केस मजबूत होतात, घनदाट होतात आणि लांब सुद्धा होतात. त्यानंतर आपण टाकतोय मित्रांनो हिरडा. त्यानंतर मित्रांनो आपण टाकतोय लेमन चूर्ण, म्हणजे लिंबाच्या सालीचं चूर्ण. त्यानंतर आपण टाकतोय मित्रांनो ॲलोवेरा. त्यानंतर टाकतोय आपण मित्रांनो नागरमोथा. त्यानंतर मित्रांनो आपण टाकतोय रिठा. त्यानंतर टाकतोय आपण मित्रांनो आवळा. त्यानंतर आपण टाकतोय मित्रांनो वाळा. वाळा हा थंड असतो. त्यानंतर मित्रांनो आपण टाकतोय मेहंदी. त्यानंतर मित्रांनो आपण टाकतोय नीम. त्यानंतर मित्रांनो टाकतोय आपण भृंगराज. त्यानंतर आपण टाकतोय मित्रांनो त्रिफळा. अशा प्रकारे आपण जवळजवळ बारा वनस्पतींचं चूर्ण टाकलेलं आहे आणि ह्या वनस्पतींचं चूर्ण टाकून आपण हे चांगल्या प्रकारे याचं शेक करतो, हलवून घेतो आपण. आणि ही क्रिया पुढचे तीन ते चार तास हे मंद आचेवर उकळवलं जाईल. त्यानंतर पाच सहा दिवसाची अजून प्रोसेस असेल, याला काही चूर्ण अजून ॲड होतील. जसं पातळ जर झालं तर आपण काही चूर्ण अजून ॲड करत असतो.
मित्रांनो, पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर आपलं फायनल प्रोडक्ट हे असं बनत असतं. हा बारा वनस्पतींच्या चूर्णापासून बनवलेला हर्बल शॅम्पू आहे, जो केस गळती बंद करतो, कोंडा पूर्णपणे घालवतो, केस मुलायम करतो आणि केसांची दाटता म्हणतो आपण, गर्द केस करतो. तर मित्रांनो, बाकीचे शॅम्पू आपण वापरतो तर बरेचसे केमिकलचे शॅम्पू असतात, तर हे हर्बल प्रोडक्टपासून बनवल्यामुळं याचे खूप चांगले बेनिफिट आहे. अगदी चार वर्षापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वच मुलं, मुली, स्त्री पुरुष हे सर्व वर्गातले लोक याला वापरू शकतात.